नमस्कार, मी Ranjna's Recipes, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सोयाबीनचे कबाब. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी सोयाबीन आहे आणि कोथिंबीर आहे थोडीशी, थोडा पुदिना घेतला आहे आणि 3 कांदे घेतलेत, लसूण, अद्रक, मिरची, मैदा आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे. तर ह्याचं मी वाटण करून घेणार आहे. आता सगळ्यात आधी हे गरम पाण्यात आपण भिजायला टाकणार आहे, तर हे भिजायला टाकू. आता हे पाणी गरम झालं आहे, आता याच्यामध्ये हे मी सोयाबीन टाकते. ह्याला 5 मिनटं याच्यात ठेवते. आता आपले हे सोयाबीनचे वडे भिजलेत. आता ह्याला पाण्यातून काढून पिळून घेते. आता ह्या वड्या सगळ्या पिळून घेतल्यात. आता याला थोडंसं मिक्सरमधून काढणार आहे. आता ह्या वड्या भिजून झाल्यात. आता त्या मिरच्या घेतलेल्या 4-5 हिरव्या मिरच्या आहेत, अद्रक आहे थोडी 1 इंच आणि लसणाच्या पाकळ्या, ह्या थोडंसं मिक्सरमधून जाडसर फिरवून घेते. आता हे जाडसर असं वाटण करून घेतले. आता याच्यामध्येच ह्या सोयाबीनच्या वड्या टाकते आणि ह्याला फिरवून घेते. हे असं जाडसरच करायचं, ह्याला जास्त बारीक नाही करायचं. आता हे काढून घेते. आता हे असं जाडसर काढून घेतलं आहे मी मिक्सरमधून. याच्यात मिरची, लसूण, अद्रक हे टाकले. आता याच्यात कांदा टाकते. 3 कांदे घेतले होते, एक वाटी होती सोयाबीन तर. थोडासा पुदिना आहे, थोडी कोथिंबीर, चवीसाठी मसाले टाकू. आता धनेची पावडर आहे 2 चमचे टाकते, हळद अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट पण टाकते आणि हा थोडासा चाट मसाला टाकते, कारण चाट मसाल्याने थोडीशी वेगळी टेस्ट येते, म्हणून हा थोडासा चाट मसाला टाकला.
चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ आपल्या चवीप्रमाणेच टाका, थोडं कमीच घालायचं. आणि हा मैदा आहे, हा मैदा टाकते. लागेल तसा घ्यायचा मैदा. आता सुरुवातीला मी 3 चमचेच घेणार आहे. 3 चमचे मैदा घेतला आणि हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेते. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊ. आता हे बघा असं झालं आहे, म्हणजे छान झालं आहे. मी 3 चमचे मैदा टाकला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकली, तर म्हणजे हे मला प्रमाण योग्य वाटलं आहे. हे आपल्याला असे गोळे बनवता आले तर ठीक. आणि जर तुम्ही सोयाबीनची वडी थोडी जास्त जरी घेतली तरी थोडं थोडं करून थोडा मैदा थोडी कॉर्नफ्लॉवर असं करून टाकायचं की जेणेकरून आपल्याला हे गोळे असे बनवता येतील. आता बघा हे गोळे बनवून तयार केलेत आणि कढईत वर गॅसवर तेल पण तापायला ठेवलं आहे. आता हे तेल तापत आलं आहे. आता चेक करू आपण तापलं का तेल. थोडंसं आधी याच्यात टाकून बघते. आता हे टाकल्याबरोबर वर नाही आलं म्हणजे आपलं तेल नाही तापलेलं, त्याला थोडंसं अजून आपण तापवून घेऊ. आणि हे मुलांना करून दिलं ना की हे छान आहे, पौष्टिक असतं. मुलं तसं खात नाहीत तरी असं काही बनवून दिलं तर आवडीने खातात, तर मुलांसाठी करायचं. आता तेल तापलंय बघा आपलं चांगलं, तर आता मी याच्यात हे गोळे सोडून घेते. तेल जास्त कडकडीत पण नको आहे, जास्तच जर झालं तर मग एकदम करपतील आणि आतमध्ये मग ते कच्चे राहतात. बसतील तेवढे सोडायचे आणि याला बारीक याच्यावर मस्त खमंग तळून घ्यायचं. आता बघा हे छान कलर आला याला, म्हणजे आता हे होत आले. अशा कलरवर फ्राय करून घ्यायचे, म्हणजे मग हे झाले असं समजता येतं. त्याला काही जास्त वेळ लागत नाही, काही नाही, 15-20 मिनिटात बनवून रेडी होतं. आता याला काढून घेऊ आपण. आता गॅस थोडा बारीक करते आणि याला काढून घेऊ. बघा कलर एकदम मस्त आलाय आणि हे खायला पण खूप टेस्टी लागतात.
आता दुसरे राहिलेले तळून घेते. आता हे राहिलेले होते बाकीचे शिल्लक, आता ते पण टाकते. आता सध्या गॅस कमीच आहे. हे टाकलं ना की 2 मिनटं गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे चांगलं तळलं जातं. नाही तर मग सुरुवातीला जर गॅस मोठा केला तर ते आतमध्ये कच्चं राहतं. म्हणून सुरुवातीला गॅस बारीक करायचा आणि थोडंसं झालं परतून की मग गॅस मोठा करायचा. हे बघा आता हे आपले हे पण होत आलेत. आणि झाले की झाले म्हणून कसं ओळखायचं, तर हे तेल आधी जास्त फेस येतो आणि नंतर ह्याचा फेस ॲटोमॅटिक थोडा कमी झाला की मग समजायचं की आपलं झालेत. आता ह्याला कलर पण छान आला आहे आणि मस्त कुरकुरीत झाले. आता हे काढून घेऊ. गॅस थोडा कमी करते आता.
आई, हे काय बनवलं? खूप छान आहे.
बाळा, हे तुझ्यासाठी सोयाबीनचे कबाब बनवलेत. छोटी भूक आहे ना, आता 4 वाजलेत, तर मग खाऊन घे.